शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज अ, वार सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. मित्रांनो, आज अ, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. श- मित्रांनो, आज अ, पावसाचं दिवसभर वातावरण असल्यामुळे आणि पाऊस पडत असल्यामुळे आज अ, मालाची आज अ, आवक घटलेली आहे. त्याच्यावर आज त्याच्यामुळे धना आज थोडा कमी दिसतोय. त्याच्या खालोखाल भाजी पण कमी आलेली आहे आणि अ, आज ग्राउंडवर पूर्ण अ, वल्ल झाल्यामुळं, पाऊस असल्यामुळं सर्व शेतकरी बंधूंनी आपला माल शेडमध्ये टाकलेला दिसतोय. तुम्हाला पूर्ण आता ग्राउंड फिरून दाखवतोय. तर अ, मित्रांनो, आज अ, सर्वच मालाची आवक घटलेली दिसतीये. तर अ, मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करतो किंवा लाईव्ह घेतो त्यावेळेस सर्वात प प्रथम नोटिफिकेशन घंटी ऑन असल्यामुळं आपल्याला मिळतं. म्हणून सर्वांनी आपली घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल आपल्या शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलवर आपण दररोज जे लाईव्ह लिलाव होतात, लाईव्ह बीट होतं, त्याचं आपण ऑनलाईन म्हणजे लाईव्ह लगेच प्रसारण करत असतो. त्याच्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना अ, जो माल चांगला झालेला आहे, चांगल्या क्वालिटीचा माल आहे, त्या क्वालिटीला काय बाजारभाव झाला हे आपल्या घर बसल्या आपल्या मोबाईलवर या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे समजत असतं. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे का आपण हे जे व्हिडिओ पाठवत असतो तर याला एक लाईक म्हणून लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच हा शेत हे आपले जे व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत गेले पाहिजे, म्हणून काही शेतकरी बंधूंना विनंती आहे, आपले व्हॉट्सॲपच्या ग्रुपला स्टेटसवर आणि व्हॉट्सॲपच्या जे शेतकऱ्यांचे ग्रुप असतात त्या ग्रुपला आपले हे व्हिडिओची लिंक शेअर करत जा, पाठवत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण आपले हे व्हिडिओ गेले पाहिजे. आता आपण हजारोच्या संख्येने पाहत आहेत, अजून आपले लाखोच्या संख्येने याचे वाढली पाहिजे शेतकऱ्यांची पाहण्याची, म्हणजे जास्तीत जास्त माल पिकवला कसा पाहिजे, काय बाजारभाव मिळाला पाहिजे, कुठली क्वालिटीचा माल आला पाहिजे, काढला पाहिजे, याचं नियोजन शेतकऱ्यांना करता येतं. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत कुठलेही स्किप न करता पाहत जावे, जेणेकरून आपले हे व्हिडिओ कुठल्या क्वालिटीला कसा बाजारभाव झाला, हलक्या क्वालिटीला काय बाजारभाव झाला, चांगल्या क्वालिटीला कसा बाजारभाव झाला याचा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांना घर बसल्या आपल्या मोबाईलवर पाहता येतं. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे व्हिडिओ लाईक करा, तसेच शेअर करा, तसेच आपले हे जे व्हिडिओमध्ये काय आपली प्रतिक्रिया असतील ते कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि मित्रांनो, आपलं थोड्याच वेळात आता लाईव्ह चालू बीट चालू होतील, लाईव्ह लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
एक अकरा नऊशे एक नऊशे एक एक हजार एक अकरा एकावन्न साठ अकराशे एक बाराशे एक अकरा तेराशे एक तेरा एकावन्न साठ चौदाशे एक पंधरा सोळाशे सतराशे अठराशे अकरा अकरा अठरा अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न अठरा एकावन्न एकोणीसशे अकरा एकोणीस अकरा पंचवीस तीस एकावन्न दोन हजार एक अकरा एकावन्न साठ एकवीसशे अकरा बावीसशे अकरा पंचवीस तीस चाळीस चाळीस बावीस चाळीस एकावन्न पंचवीसशे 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 पंचवीसशे. चलो चलो.
पंचवीसशे रुपये बाजार शंभर जोड्यांसाठी.
साठ चौदाशे चौदा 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 एकावन्न सोळाशे अकरा अठराशे अठरा दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार वीस चालले माल सगळं एकच आहे.
चौदाशे. सोळाशे. अठराशे. दोन हजार रुपये. टाका बाबू.
चला चला येऊ एक सोळा दोन हजार एक अकरा बावीसशे अकरा तेवीसशे अकरा पंचवीसशे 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 पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न सव्वीसशे अकरा सव्वीस अकरा पंचवीस तीस तीस सव्वीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी सव्वीस ऐंशी नव्वद नव्वद सव्वीस नव्वद सव्वीस नव्वद सव्वीस नव्वद. दोन नंबरचं चाललं माल सगळं एकच आहे, सगळं एक सारखा. ज्याला घ्यायचं त्यांनी अकरा अठराशे दोन हजार एक एकवीसशे एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सव्वीसशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सव्वीस साठ सव्वीस साठ सोळाशे दोन हजार एक एकवीसशे बावीस बावीस तेवीसशे एकावन्न चोवीसशे चोवीस पंचवीस पंचवीस एकावन्न सव्वीसशे सव्वीस सव्वीस एकावन्न सत्तावीसशे सत्तावीस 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 एक हजार एक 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 अकरा पंचवीस एकावन्न तोंडाने वार्ता करी.
दोन हजार.
अकरा एकावन्न साठ बाराशे बारा तेराशे तेरा चौदाशे चौदा पंधराशे पंधरा सोळाशे सोळा सतराशे सतराशे सतरा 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 पंचवीस तीस चाळीस अठराशे अठरा एकावन्न साठ दोन हजार एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकवीसशे अकरा बावीसशे बावीस एकावन्न साठ तेवीसशे तेवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी चोवीसशे अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद पंचवीसशे पंचवीसशे पंधराशे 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 तीनशे तीनशे पंधराशे पंधराशे पंधरा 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 पंचवीस अठराशे अठरा दोन हजार एक दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा दोन हजार अकरा पंचवीस तीस तीस दोन हजार तीस चाळीस चाळीस एकावन्न साठ सत्तर सत्तर दोन हजार सत्तर दोन हजार सत्तर दोन हजार सत्तर सत्तर एकवीसशे एकवीसशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद बावीसशे बावीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेवीसशे तेवीसशे सहाशे अकरा एकावन्न साठ साठ सहाशे साठ
म्हणा अठराशे रुपये. दोन हजार. टाका, देऊन टाका. चाळीस म्हणतोय. दोन सत्तर नव्वद कडक टाका. साठ ऐंशी.
शेटला दे,
सहाशे साठ सातशे एक सातशे एक पंचवीस सातशे पंचवीस एकावन्न एकावन्न आठशे एक आठशे एक पंचवीस पंचवीस एकावन्न आठशे एकावन्न आठशे एकावन्न आठशे एकावन्न आठशे एकावन्न आठशे एकावन्न
यांना द्या ना. हो, यांना द्या. मेळ शेटचा काढ.
आठशे एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा पंचवीस तीस अकराशे अकरा एकावन्न बाराशे बाराशे बारा एकावन्न साठ साठ तेराशे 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 तेरा चौदाशे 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 चौदाशे
पंचवीस चाळीस मान बाराशे एक्कावन्न तेराशे पंचावदाशे.
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा एक हजार अकरा पंचवीस अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे अठरा एकोणीसशे अकरा दोन हजार एक अकरा एकावन्न एकवीसशे एकवीस बावीसशे अकरा तेवीसशे तेवीस चोवीसशे चोवीस पंचवीसशे पंचवीस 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 एकावन्न साठ सव्वीसशे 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 सव्वीसशे
सव्वीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एकावन्न अकराशे बाराशे बाराशे बारा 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 एकावन्न साठ बारा साठ सत्तर बारा सत्तर ऐंशी तेराशे तेराशे तेराशे. चला
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
चला अकराशे अकरा बाराशे अकरा तेराशे अकरा चौदाशे चौदाशे चौदा एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न साठ सोळाशे सोळाशे सोळा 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 पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर सतराशे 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 सतरा
सतरा सतरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा अकराशे बाराशे अकरा तेराशे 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 तेराशे
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक धना आहे.
शेजारी दहा हजार जाणार.
तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे अकरा सतराशे सतरा एकावन्न अठराशे अठरा एकोणीसशे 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 एकोणीसशे
एकोणीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक धना आहे.
पाचशे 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 एक अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे अकरा सोळा अकरा सोळा अकरा पंचवीस एकावन्न साठ साठ सोळा साठ सत्तर सतराशे सतरा एकावन्न साठ साठ अठराशे अठरा एकोणीसशे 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 समजा नाही एकोणीस एकोणीस एक हजार एक एक हजार एक अकरा अकराशे बाराशे बारा तेराशे तेराशे एकावन्न चौदाशे पंधराशे सोळाशे सोळा एकावन्न सतराशे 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 सतराशे
एकोणीस एकोणीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. सतराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा चौदाशे अकरा पंधराशे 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 पंधरा पंचवीस पंचवीस सोळाशे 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 सतराशे सतरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठराशे अठरा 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 अठरा
अठरा अठरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक एक हजार एक बघून घ्या अशोक आहे. एक हजार एक एक हजार एक अकरा पंचवीस बाराशे बाराशे बारा तेराशे तेराशे अकरा चौदाशे अकरा पंधराशे पंधराशे पंधरा एकावन्न एकावन्न सोळाशे सोळा एकावन्न एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सतराशे सतराशे सतरा एकावन्न अठराशे अठराशे अठरा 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 एकोणीसशे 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 एकोणीस
एकोणीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
सतरा अठराशे दोन हजार एक एकवीसशे बावीसशे अकरा तेवीसशे एकावन्न चोवीसशे अकरा एकावन्न पंचवीसशे पंचवीस सव्वीसशे अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा सव्वीस
सव्वीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
सातशे एक हजार एकावन्न साठ साठ सत्तर सत्तर एक हजार सत्तर अकराशे अकराशे अकरा एकावन्न एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे तेराशे एक- तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न.
तेरा एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
साठ, सोळाशे अकरा, सोळा अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सोळा नव्वद. चालेल सरपंचाच.
सरपंच टाका, टाका टाका किती पण.
सतराशे एक, सतराशे एक, सतरा, अठराशे एक, एकावन्न, दोन हजार एक, एकावन्न, एकवीसशे एक, एकावन्न, बावीसशे एक, एकावन्न, तेवीसशे एक, एकावन्न, पंचवीसशे एक, एकावन्न, पंचवीस एकावन्न.
अहो किती पण. सरपंच दोन हजार. अहो सरपंच एकवीसशे, बावीसशे सरपंच, तेवीसशे सरपंच, अहो पंचवीसशे सरपंच.
पंचवीस एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक दादी धना आहे.
अकराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, एकावन्न, साठ, तेराशे एक, तेरा, चौदाशे एक, चौदा, चौदा, पंधराशे एक, पंधरा, सोळाशे एक, सोळा, सतराशे एक, सतरा, अठराशे एक, अठराशे एक, अठरा, अठरा, पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, साठ, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक.
हो, तोंडाने मार घ्या सोळाशे रुपये. सतराशे घ्या. तोंडाने घ्या अठराशे.
याचा व्हिडिओ काढा, याचा व्हिडिओ. पंचवीस, तीस, एकावन्न, दोन हजार एक, अकरा, दोन हजार अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, एकवीसशे एक, एकवीसशे एक.
एकावन्न, अकरा,
व्हिडिओ घेतला ना याचा, पुढचा पण घ्या. एकवीसशे एक, एकवीसशे एक, बाराशे एक, सोळाशे एक, दोन हजार एक, एकावन्न,
एकवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
साठ
एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक चालली.
द्या ना.
एकवीसशे एक, एकवीसशे. चला पुढे.
एकवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
पंचवीस, एकावन्न, अकराशे एक, अकरा, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, सतरा, सतरा, पंचवीस, एकावन्न, अठराशे एक, अठरा, दोन हजार एक, अकरा, बावीसशे एक, बावीस, तेवीसशे एक, तेवीस, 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 एकावन्न, साठ, साठ, तेवीस, साठ, सत्तर, सत्तर, तेवीस, सत्तर, तेवीस, सत्तर, तेवीस, सत्तर.
अजून कमी आहे.
तेवीस सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा
या भाजीचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. पित्राला बाराशे, अकरा, तेराशे, अकरा, चौदाशे, पंधराशे, एकावन्न, साठ, सतराशे, सतरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, सतरा, एकावन्न, अठराशे एक, अठरा, पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस,
अकरा अकरा. तेराशे अकरा, अकरा, साठ, अरे सतराशे, अकरा, अकरा, पंचवीस, चाळीस, एकावन्न, लयच मिरची देऊन टाक. पंचवीस. चला, कावळ्यांचा फोन आला. चला, कावळ्यांचा.
अठरा पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा.
बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीस, सव्वीसशे, एकावन्न, तीन हजार, तीन हजार एक, अकरा, एकतीसशे, अकरा, हा?
अकरा. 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 एकावन्न. एकावन्न. अकरा. अकरा. सहस्र. सांगा.
एकतीस अकरा, बत्तीसशे, बत्तीसशे, बत्तीस, तेहतीसशे, तेहतीस, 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 तेहतीस,
अकरा. अकरा. बोल.
तेहतीस तेहतीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, एकावन्न, साठ, तेराशे, तेरा, एकावन्न, चौदाशे, पंधराशे, पंधराशे, पंधरा, एकावन्न, साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, सोळाशे, अकरा, सतराशे, अकरा, अठराशे, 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 अठराशे,
अकरा. अकरा.
अठराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
चला पुढे. अकरा, तेराशे, तेराशे, पंधराशे, सोळाशे, एकावन्न, सोळा एकावन्न, सतराशे, एकावन्न, सतरा एकावन्न, अठराशे एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, एकोणीसशे, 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 अतुल खाडे.
एकोणीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकराशे, पंचवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे, एकावन्न, एकावन्न, एकोणतीस एकावन्न, एकोणतीस एकावन्न,
एकोणतीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एक, अठराशे, अठरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, एकोणीसशे, अकरा, दोन हजार एक, बावीस, अकरा, एकावन्न, साठ, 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 एकवीसशे, अकरा, एकावन्न, साठ, साठ, एकवीस, साठ, बावीसशे, बावीसशे, बावीस, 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 एकावन्न, साठ, बावीस, साठ, तेवीसशे, तेवीस, एकावन्न, चोवीसशे, पंचवीसशे, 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 पंचवीस, एकावन्न, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, सव्वीसशे, सव्वीस, एकावन्न, साठ, सव्वीस साठ, सव्वीस साठ, सव्वीस साठ, सत्तर, ऐंशी, सत्तावीसशे, सत्तावीसशे, अकरा, पंचवीस, तीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, सत्तर, ऐंशी,
अठरा. सत्तर.
सत्तावीस ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, सत्तावीसशे, सत्तावीस, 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 एकावन्न, अठ्ठावीसशे, अठ्ठावीस, एकावन्न, साठ, सत्तर, हा?
हा, एकावन्न. एकावन्न. सत्तर.
तीन हजार एक, अकरा, तीन हजार अकरा, तीन हजार अकरा, पंचवीस, पंचवीस, तीन हजार पंचवीस, तीन हजार पंचवीस, तीन हजार पंचवीस,
अकरा.
तीन हजार पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक दादी धना आहे.
तीन हजार पंचवीस,
तीन हजार पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर शंभर रुपयांसाठी. अशोक दादी धना आहे.
एक, दोन हजार एक, अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, दोन हजार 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 चाळीस.
दोन हजार चाळीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक दादी धना आहे.
एकोणीसशे एक, एकोणीस, एकोणीस ऐंशी.
एकोणीस. नव्वद.
दोन हजार एक, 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 एक अकरा, सोळाशे एक, अकरा, सतराशे एक,
देऊन टाका. बाबू.
ए, अतुल गाडी खाली करशील.
अठराशे एक, दोन हजार एक, दोन हजार एक, बावीसशे एक, एकावन्न, एकावन्न,
अतुल गाडी खाली करशील.
साठ.
साठ, तेवीसशे एक, एकावन्न, चोवीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीस, सत्तावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, एकोणतीसशे एक, एकावन्न, तीन हजार एक, तीन हजार एक, अकरा, तीन हजार अकरा, पंचवीस, तीन हजार पंचवीस, तीस, तीस, तीन हजार तीस, तीन हजार तीस, एकावन्न, साठ, साठ, तीन हजार साठ, तीन हजार साठ.
चोवीसशे. सत्तावीसशे. एकोणतीसशे. मान तीन हजार. माहिती. योगेश.
तीन हजार साठ मेथीचा बाजार मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी आणि शेपू या भाजीपाल्याला काय बाजारभाव झालेले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर आज धन्याला हायेस्ट बाजारभाव पस्तीसशे रुपयाचा झालेला आहे आणि अ, मेथीला बाजारभाव तीन हजार ते बत्तीसशे रुपयाचा मेथीला बाजारभाव झालेला आहे. त्याच्या खालोखाल शेपूला बाजारभाव साधारण पाचशे रुपयापासून तर हजार रुपयापर्यंत शेपूला बाजारभाव झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करा, तसेच आपले व्हिडिओ लाईक करत जा. लाईक केल्याने बाकी शेतकऱ्यांना याचा आटोपटोप यूट्यूब प्रसार करत असते. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे का आपले जे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना आपल्या व्हॉट्सॲपच्या स्टेटसला ठेवून आणि ग्रुपला आपल्या व्हिडिओची लिंक सोडून सर्वांनी शेअर करत जा. तसेच आपले काही प्रतिक्रिया असेल, आपल्या कुठल्या गावातून व्हिडिओ पाहत असाल ते अ, त्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहित जा, जेणेकरून आपले व्हिडिओ किती किती कुठल्या गावापर्यंत आपले पोचतात हे आपल्याला समजून जातं. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोचण्यासाठी आपलं सहकार्य आवश्यक आहे. तसेच आपल्याला घरबसल्या हे व्हिडिओ पा पाहायला मिळतात, म्हणून सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. तर धन्यवाद.